हे बघ, अशी मस्त आपली आमटी तयार झाली. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मिक्स डाळीचं वरण बनवूया, आमटी. रोज एकाच तुरीच्या डाळीची किंवा मुगाच्या डाळीची आमटी वरण बनवून कंटाळा येतो. आज आपण मिक्स डाळींचं वरण बनवूया. त्याला बघा मी डाळी घेते. तुरीची डाळ घेतली, सेम त्याच चमच्याने उडदाची डाळ घेतली, मसुराची डाळ घेतली आणि मुगाची डाळ. मुगाची डाळ घेतली. ह्या डाळी सगळ्या मी धुवून कुकरला लावते.
बंद ठेवू का मला?
शिजायला घालते मी आता हळद आणि मीठ टाकून. हळद मीठ घालते मी ह्यात. शक्यतो मी मीठ डाळ शिजताना घालते, नंतर थोडंसं घालायचं. हिंग आणि हळद घालते. टोमॅटो घातला आहे आपण त्यात. हे बघा, हिंग आता थोडा शिजताना घालते, नंतर फोडणीत थोडासा घालणार आहे. आणि हळद. शिजू देते डाळ चांगली. शिजू दे चांगली. 3 शिट्ट्या झाल्या बघा. कुकर पण गार होऊ दिला. उघडून बघते आता. शिजले डाळ. हो, डाळ मस्त शिजली एकदम छान. फोडणी घालू आपण आता. तेल घालते मी. तेल तापले, लसूण घालते मी थोडा. चेचूनच घातलाय, पेस्ट नाही करायची. मोहरी घातली 1 चमचा आणि जिरं. मोहरी छान फुलू द्यायची, मग जिरं घालायचं, जसं आपण इतर फोडणीला घालतो तसं.
कढीपत्ता घातला बघा. कांदा परतू द्यायचा चांगला. आपण टोमॅटो डाळ शिजतानाच घातलेला आहे, त्यामुळे आता टोमॅटो नाही घालणार मी. ह्यात मी ह्या दोन अख्ख्या मिरच्या टाकते. एक चमचाभर सुकं खोबरं. आधी हिंग घालते, आपण हिंग पण घातलेला आहे बघा, अर्धा चमचा हिंग घातला आणि एक चमचाभर सुकं खोबरं घालते बघा. थोडीशी दालचिनी आणि 2 लवंग काळी मिरी घालते. आधी घालायला पाहिजे होतं, सॉरी. तिखट घालते मी ह्यात. ही काश्मीरी मिरची पावडर घातली, त्याने काय होतं, रंग छान येतो. कोथिंबीर घातली. नेहमी नेहमी एका डाळीचं वरण खाऊन कंटाळा येतो, मग असं अशी आमटी बनवायची छान. थोडं पाणी घालते मी अजून कुकर विसळून. अशी मस्त ही मिक्स डाळींची आमटी होते, करून बघा. थोडी उकळी येऊ द्यायची आता चांगली त्याला. ही अशी आमटी छान उकळली. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भातावर, कशाबरोबर पण ही आमटी छान लागते. करून बघा, कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.